नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण शिवणार आहोत बाळकृष्णासाठी कपडे. तर त्यासाठी लागणार आहे 25.5 इंच आपल्याला कपड्याची लांबी घ्यायची आहे आणि रुंदी घ्यायचं आहे 4.5 इंच. अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन कपडे घ्यायचे आहेत. तर खालच्या साईडला मेन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि वरच्या साईडला अस्तर ठेवायचं आहे. दोन्ही कापड एकमेकावर ठेवून अर्धा अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने शिलाई मारून झाल्याच्या नंतर वरच्या साईडने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. वरची शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला इथं लेस लावून घ्यायची आहे. तर मी ही अशी लेस लावून घेणार आहे. तुमच्याकडे जी लेस आहे तुम्ही ती लेस लावू शकता. तर दोन्ही साईडने आपल्याला शिवून घ्यायचं आहे कडेने, म्हणजे आपले दोरे निघणार नाहीत. तर अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे दोन्ही साईडला. तर आता अनेक वेळेस लेस लावून घ्यायची आहे, दुसरीही अनेक लेस लावायचा आहे आपल्याला. लेस लावून झाल्याच्या नंतर आता इथं आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. एक आडी एक प्लेट टाकायचा आहे. खूप जवळजवळ प्लेट टाकत जायचं आहे, म्हणजे आपला जेवढा लांब कपडा होता तेवढा आपल्याला कमी करायचा आहे, म्हणून प्लेट एकावर एक एकावर एक घालत यायचे आहेत असे. इथं काय करायचं आहे आपल्याला, आता शिवून झाल्याच्या नंतर कमर मोजून बघायचं आहे किती इंच येणार आहे. तर 7 इंच येणार आहे कमर. तर कपडा घ्यायचा आहे 1.75 इंचाचा आणि लांबी त्याची 8 इंच घ्यायची आहे, कारण की दोन्ही साईडला आपल्याला शिवण्यात जाणार आहे. दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे कडेने. शिवून झाल्याच्या नंतर आता आपल्याला पट्टी ही खालच्या साईडने लावायचा आहे. खालून पट्टी ही वरच्या बाजूने मोडपून घ्यायची आहे बघा. आणि यामध्ये आता आपल्याला एक नॉट टाकायचा आहे कमरेसाठी शिवून झाल्याच्या नंतर. तर मैत्रिणींनो, कला ही आपल्या हातामध्ये असते, जे काही आपण करल ते सुंदरच होते. तर बघा इथं बाळकृष्णासाठी खूप छान असा ड्रेस तयार होणार आहे. तुम्हीही ब्लाऊजच्या उरलेल्या कपड्यापासून असा एखादा ड्रेस शिवू शकता घरच्या घरी तुमच्या बाळकृष्णासाठी. झाला आता जन्माष्टमी जवळच आलेली आहे, तर अशा पद्धतीने तुम्हीही शिवून बघा, तुम्हालाही जमेल. तर मी हा जो ड्रेस आहे तो थोडासा मोठा कृष्ण आहे त्यासाठी शिवणार आहे. तुमच्याकडे जर लहान असेल तर तुम्ही याच्यापेक्षा कमी माप घ्यायचे आहेत आणि मग ड्रेस शिवायचा आहे. जर तुमचा कृष्ण मोठा असेल तर तुम्ही या पद्धतीनेच माप घेऊन शिवू शकता.
शिलाई मारते वेळेस आपल्याला नॉडवर मारायची नाही, तर त्याच्या साईडने मारायचं आहे, कारण की आपण ते कृष्णाच्या कमरेला बांधते वेळेस इकडून इकडून कपडा हा गोळा झाला पाहिजे कमरेला आणि मग त्याचं नॉड आपल्याला बांधता आलं पाहिजे, म्हणून आपल्याला साईडने शिलाई मारायची आहे. जसं आपण परकरला घालतो त्याच पद्धतीने इथं असं नॉड ठेवलेलं आहे. तर इथं काय करायचं आहे बघा, 5-5 इंचाचा मी 5 बाय 5 इंचाचा कपडा घेतलेला आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन आहेत, चौकोनी करून थोडं सेंटरमध्ये कट दिलेला आहे, छोटासा झालेला आहे तर आणि थोडा देऊन मी त्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही 4 इंच घेतलात तरीही खूप छान येणार आहे. जिथं कट दिलेला आहे मी तर ते आपल्याला कट थोडंच द्यायचं आहे तिथं, कारण की तुम्ही जर मोठा गोल तयार केला तर तिथं कृष्णाच्या गळ्यातून काढलं तर खाली खांद्यातूनही वगळतो, म्हणून आपल्याला छोटासा कट द्यायचा आहे. बघा तेवढा कट दिल्यानंतरही तिथं तेवढा अंतर झालेला आहे. तर साईडचा कपडा इकडे तिकडेही झालेला कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे, आपल्याला कपडा आतल्या बाजूला मुडपायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने चारही बाजू शिवून झाल्याच्या नंतर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे साईडने. बघा खूप सुंदर लेस दिसणार आहे इथं. वरचा पोशाख ही शिवून झालेला आहे. तर काय करायचं आहे, स्कर्टचा सेंटर काढायचा आहे त्या आणि सेंटरमध्ये वरची बाजू ठेवायची आहे, एक कोपरा आणि खाली शिवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो खूप सोपी पद्धत आहे, श्रीकृष्णासाठी छान असे कपडे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीही शिवून बघा.
मैत्रिणींनो, ड्रेस शिवून झालेला आहे. तर हा कृष्णदेव आहे, याला मी तुम्हाला ड्रेस घालून दाखवणार आहे. तर हा ड्रेस दुसऱ्या कृष्णासाठी शिवलेला आहे. थोडीशी ती मूर्ती मोठी आहे, त्यालाही बरोबर येणार आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने शिवून बघा, तुम्हालाही नक्कीच जमेल. मैत्रिणींनो, कृष्णाचा ड्रेस कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलसाठी ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं कृष्णाचा ड्रेस घालून झालेला आहे. तर त्याला मी छोटीशी ही टोपी शिवलेली आहे. बघा, टोपी ही खूप सोपी आहे आणि सुंदर अशी बसलेली आहे. तर अशा पद्धतीने कृष्णाचा ड्रेस शिवून झालेला आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे हे असे कलर कलरचे कपडे असतात तर त्यापासून तुम्हीही काहीही करू शकता. कला ही आपल्या हातात आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा कृष्णदेव कसा दिसतो.